नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे प्रेमाची गोष्ट. अभिनेता राज हंचनाळे, स्वरदा ठिगळे तसेच अपूर्वा नेमळेकर या कलाकारांची या मालिकेत प्रमुख भूमिका आहे. 4 सप्टेंबर 2023मध्ये या मालिकेचा पहिला भाग प्रसारित करण्यात आला होता. मालिकेतील मुक्ता सागरच्या जोडीने प्रेक्षकांना आपलंसं केलं. TRPच्या शर्यतीत कायम टॉप 5मध्ये असणारी मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. आपल्या कुटुंबासाठी धडपडणारी मुक्ताची कहाणी अनेकांच्या पसंतीस उतरली होती. मात्र 2025मध्ये तेजश्री प्रधानने एक्झिट घेतल्यानंतर त्याचा परिणाम मालिकेवर झाला. सुरुवातीला रात्री 8ला प्रसारित होणारी ही मालिका आता दुपारच्या 1च्या स्लॉटला दाखवण्यात येते. त्याच जागी आता समृद्धी केळकर, अभिषेक रहाळकर यांची आगामी मालिका हळद रुसली कुंकू हसलं प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे ही मालिका लवकरच बंद होणार असल्याचं बोललं जातंय. दरम्यान नुकतंच सोशल मीडियावर अभिनेता राज हंचनाळेने एक स्टोरी शेअर केली. या स्टोरीमध्ये मालिका रसिकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. या स्टोरीमध्ये अभिनेत्याने मालिकेच्या स्क्रिप्टचा फोटो शेअर केला. त्यामध्ये सागर मुक्ताला म्हणतो, तुझ्यामुळे घराला मला पूर्णत्व मिळालं, तसेच अंत असते प्रारंभ, असं कॅप्शन त्याने या पोस्टला दिलं आहे. त्यामुळे ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची चर्चा रंगू लागल्या आहेत.